गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मनुष्य जीवनाचं अस्तित्व आणि त्या अस्तित्वाचा उद्देश, आपण कशासाठी आहोत इथं, हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. आणि हे समजलं तरी ते उमजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून पुन्हा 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 मदत फाउंडेशन आपल्याला जागृत करतं. कशासाठी? मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. हे ज्ञान, हे ब्रह्मज्ञान पहिले तर आपल्याला समजलं पाहिजे, त्याच्याही आधी आपल्या कानावर कुठून तरी पडलं पाहिजे. सद्गुरूच्या माध्यमातून ते कानावर पडतं, सत्संगाच्या माध्यमातून ते आपल्या कानावर पडतं. पण फक्त आपल्याच कानावर पडलंय का? अनेकांच्या कानावर पडतं, पण ते कानात पडल्यानंतर हृदयापर्यंत पोहोचत नाही. या कानाने ऐकतात आणि त्या कानाने सोडून देतात. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. त्याच्याकरता मी म्हणतो की हे जे ब्रह्मज्ञान आहे, हे ब्रह्मज्ञान तर सगळीकडे आहे. जसा पाऊस सगळीकडे बरसतो, तो कधी भेद करत नाही की मी इथं बरसेल आणि इथं बरसणार नाही. अगदी तसंच ब्रह्मज्ञान सत्संगामध्ये आहे, ब्रह्मज्ञान गुरुच्या मुखामध्ये आहे, ब्रह्मज्ञान पुराणामध्ये आहे, ब्रह्मज्ञान वेदांमध्ये आहे. पण विषय हा आहे की इथं वेळ कुणाला आहे ब्रह्मज्ञान समजून घेण्यासाठी. ब्रह्मज्ञान तर मला सगळीकडे दिसतंय, चराचरात दिसतंय, पण दुर्दैवाने इथं कुणालाही वेळ नाही ब्रह्मज्ञान काय आहे ते समजून घेण्यासाठी. आणि समजून घेतलं तर ते अंतःकरणात रुजवण्यासाठी, रुजवल्यानंतर ते वाढवण्यासाठी. जसं एखादं रोपटं, ब्रह्मज्ञान म्हणजे फक्त बीज आहे, लक्षात घ्या, हे फक्त बीज आहे. ते बीज कानात पडलं म्हणजे उगवेलच असं नाहीये. बीज कानात पडलं म्हणजे उगवेलच असं नाही. त्याच्याकरता जमीन भुसभुशीत असायला लागते. खडकावर बीज पेरून खडकावर बीज पडलं तर ते वायाच जाणार. एकतर पक्षी उचलून खाऊन जातील, किंवा उंदरं किंवा एखादं जनावर ते खाऊन जाईल, किंवा उन्हाने वाळून जाईल आणि ते शेवटी निर्बीज होऊन जाईल. आणि म्हणून हे जे ब्रह्मज्ञानाचं बीज आहे ते सत्पात्री आणि जी जमीन भुसभुशीत आहे त्या जमिनीत पडणं नितांत गरजेचं आहे. आणि म्हणून जे लोक हे ब्रह्मज्ञान स्वीकारतात, सगळेच स्वीकारणार नाही. वाचून कुणामध्येही ट्रान्सफॉर्मेशन होत नाही. एखादाच असतो मायके लाल, माईका लाल, एखादाच असतो की जो ते स्वीकारतो. ते स्वीकारल्यानंतर ते चैतन्याच्या मार्गावर चालण्याची शपथ घेतो स्वतःची स्वतःशी, नीतीने आणि धर्माने. अरे मोठ्या मोठ्यांचं पतन होऊन गेलं, इथे या चिल्लर लोकांचं काय घेणं देणं आहे? कोणाचंही पतन होऊ शकतं. थोडासा पैसा, समृद्धी आली की लगेच मनात वासना उत्पन्न व्हायला लागतात. मनात वासना म्हणजे काय? इच्छा.
गाडी घ्यावी, बंगला घ्यावा, सुंदर घरात बायको असली तरी दुसऱ्याची बायको जास्त सुंदर वाटते. हे माणसाचं मन आहे. आणि हे मन, मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले, माया ममता में उलझा रहे वो, पड़ जाए जो मन के पाले, मन के बहकावे में न आ, मन राह भुलाए भ्रम में डाले, तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास बना ले. एकदम चांगला संसार जरी असला, सुखात संसार जरी असला, सगळे चारो उंगलिया घी में अशी जर अवस्था असती ना, ती जास्त वाईट. त्या मी असं म्हणतो की देवा तुम्हाला अशी अवस्था देऊच नको की मला सगळं आहे आणि मी एकदम सुखात आणि समाधानात आहे. कारण सुखात आणि समाधानात शरीर असलं की मन लगेच अजून जास्त सुखाची आणि मग अजून जास्त सुख प्राप्त करण्याच्या प्रयत्नात नीती आणि धर्माला बळी दिलं जातं. लक्षात घ्या, नीती आणि धर्माला बळी दिलं जातं. सगळं कळतं पण वळत नाही, सगळं कळतं पण वळत नाही, पाय घसरतो. मी असं म्हणतो, ठीक आहे बाबांनो, कलियुग आहे, घसरलं, पतन झालं तरी पतित होऊन राहू नका, उठा आणि पुन्हा चैतन्याच्या मार्गावर चालायला सुरुवात करा. कधी आळस नाडतो, कधी लोभ नाडतो, कधी काम नाडतो. लक्षात घ्या, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद. आपल्या आत या उठणाऱ्या वृत्ती आपल्याला दिसत नाहीत का? निश्चितच दिसतात, निश्चितच दिसतात. आपलं एक मन सांगतं की हे चुकीचं आहे, आणि म्हणून जेव्हा सगळ्यांना कळतं, आपण केलेलं पाप सगळ्यांना कळतं, त्यावेळेस हा राजा सुद्धा अनीती आणि अधर्माच्या मार्गावर चालत असेल तर त्याला तोंड काळं करून घरात बसावं लागतं. तोंड सुद्धा दाखवायची लाज शिल्लक राहत नाही. का? कारण त्याला स्वतःला माहित असतं की मी जे केलं ते चुकीचं केलेलं आहे. याच्यावर सजग राहून मन आणि काम, क्रोध, मोद, मद, मोह, मत्सराच्या लाटा आपल्याला कधी नाडतील आपल्याला सांगता येऊ शकत नाही. आणि म्हणून खऱ्या साधकाने सतत सावध असलं पाहिजे. सावध, एकदम सावध, प्रत्येक श्वासाबरोबर सावध. आणि कोणत्या वृत्ती माझ्या अंतःकरणात, माझ्या चित्तात उठतायत? लोभ उठलाय का? एखाद्याबद्दल आपल्या मनात ईर्ष्या जागृत झाली का?
एखाद्याचा द्वेष आपण करत आहोत का? एखाद्या सुंदर स्त्रीला बघून आपलं मन पाघळतंय का? या गोष्टींचं ऑब्झर्वेशन आपण स्वतः स्वतःच्याच मनात केलं पाहिजे आणि सजग राहून नीती आणि धर्माच्या म्हणजे चैतन्याच्या मार्गावर सतत अभ्यास बनत बनत बनजाय. येड्या गबाळाचं हे काम नाहीच आहे. मी सांगतो, येड्या गबाळाचं हे काम नाहीच आहे. येथे पाहिजे जातीचे, तलवारीच्या धारेवर चालण्याची ज्याचा संकल्प आहे, मी तुम्हाला सांगतो एक ना एक दिवस तो गंतव्य स्थानापर्यंत पोहोचतो म्हणजे पोहोचतोच. हे वचन आहे माझ्या सद्गुरूचं, हे वचन आहे माझ्या सद्गुरूचं. जर तुम्ही नीतीने आणि धर्माने चैतन्याच्या मार्गावर पतित होऊन पडून राहिला नाही तर एक दिवस माझा सद्गुरू त्या ठिकाणी पोहोचवणार म्हणजे पोहोचवणारच. माझा माझ्या सद्गुरूवर विश्वास आहे आणि छाती फाडून मी तुम्हाला हे सांगू शकतो की हो, सद्गुरू सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. काही घेणं देणं नाही कोणाशी. कोणी माझ्यासोबत असेल तर ठीक, कोणी नसेल तर त्यांच्या शिवाय. पण या चैतन्याच्या मार्गावर चालण्याचा संकल्प माझा मी केलेला आहे, स्वतःचा स्वतःशी प्रामाणिक राहून. आणि इतरांना मी जागवतोय, यारे यारे लहान थोर, तुका म्हणे मांडले दुकान, देतो मोलाविन साऱ्या वस्तू. कुणाला पाहिजे का? कुणाला हॉस्पिटल पाहिजे, कुणाला हॉटेल पाहिजे, कुणाला गाडी पाहिजे, कुणाला घोडी पाहिजे, आणि तरीही नीतिमत्ता ठिकाणावर राहत नाही. याचं स्वतःच स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे. स्वतःच स्वतः परीक्षण केलं पाहिजे, आत्मपरीक्षण, की कुठे चुकतंय आपलं. आणि हा मान्य आहे, चुकलं ना, उठा आणि पुन्हा चैतन्याच्या मार्गावर चालायला लागा. आणि दुर्दैवाने असं होताना, असं घडताना दिसत नाहीये, त्यावेळेस मन व्यथित होतं, व्यथित होतं. सगळ्यात सोपा मार्ग जर भगवंत प्राप्तीचा सगळ्यात सोपा मार्ग जर मला कोणी विचारला तर मी तुम्हाला सांगतो भक्ती मार्ग. भक्तीचा मार्ग सगळ्यात सोपा मार्ग आहे, सगळ्यात सोपा. काय नाही, भगवंताला समर्पित होऊन फक्त भगवंताच्या नामस्मरणात, त्याच्या भजनात गुंग होऊन जाणं, इतकं सोपं आहे भक्ती. पण तिथं कंडिशन आहे, तिथं पाहिजे समर्पण, तिथं पाहिजे ऑनेस्टी, तिथं पाहिजे ट्रान्सपरन्सी. आणि दुर्दैवाने ती लाखो करोडोंमध्ये एखाद्या जवळ असते, लाखो करोडोंमध्ये एखाद्या जवळ असते. आणि मग मी भक्ती मार्गात करेल, चाराटाने मंदिरात जाऊन देईल आणि 1 लाख रुपयाची नोकरी मागेल किंवा 1 लाख रुपयाचं, लाखो रुपयाचं बढती मागेल.
अरे याला भक्ती म्हणत नाही. चार आठाने देऊन दुकानात गेल्यासारखं मंदिरात जाऊ नका. याच्याने भक्ती सफल होऊ शकत नाही. भक्तीमध्ये लागतं समर्पण, भक्तीमध्ये लागते निष्ठा, भक्तीमध्ये लागते ऑनेस्टी, भक्तीमध्ये लागते ट्रान्सपरन्सी स्वतःची स्वतःची. त्या दगडाच्या मूर्तीत देवाला पाहावं लागतं. आणि जेव्हा तो पुजारी किंवा एखादा उंदीर त्या दगडाच्या मूर्तीसमोर येऊन त्या मूर्तीच्या पायावर मुतून जातो किंवा तिथं लेंड्या पाडून जातो, तेव्हा शंका येते की या देवाला, या मूर्तीतील देवाला उंदराला सुद्धा हाकलता येत नाही का? आणि मग तिच्या समोर मी नतमस्तक कसं व्हावं, हा अहंकार मनात उठतो. लक्षात घ्या, हा अहंकार मनात उठतो आणि भक्ती लगेच विरून जाते कुठल्या कुठे. आणि म्हणून मी म्हणतो भक्ती मार्ग अतिशय सोपा जरी असला, अतिशय सोपा जरी असला तरी आजच्या कलियुगात कुणाजवळही तेवढी ऑनेस्टी नाही, तेवढी ट्रान्सपरन्सी नाही, तेवढं समर्पण नाही आणि म्हणून देव भेटत नाही. त्याच्या आधीचा म्हणजे ज्ञान मार्ग. ज्ञान मार्ग पण सोपा आहे. काय? गण गण गणात बोते, चराचरात परमेश्वर, आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून तुम्ही सेवा करा. किती सोपं आहे. पण आपण सेवेच्या नावाखाली मेवा खाण्याकडेच आपलं लक्ष जास्त असतं. सेवा म्हटलं की मेवा कसा मिळेल याच्यावरच आपण धुरंधर होऊन नजर असते. आणि सगळे राजकारणी तसेच, सगळे राजकारणी तसेच. एखादा असतो जो खरोखर समर्पित भावाने जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून सेवा करतो आणि तो खरा राजकारणी होऊ शकतो किंवा खरं नेतृत्व करू शकतो. नाहीतर काय की इथं हे करायचं, दाखवायचं, हे करायचं, एक उन्हाळे तुकाळे करायची, या बोटावरचं त्या बोटावर करायचं, याऊ करूंगा आणि त्याऊ करूंगा, आणि शेवटी आउटपुट काहीच नाही. असंच नेतृत्वाचा भडीमार आपल्या आजूबाजूला समाजात दिसतो. म्हणून जनसेवा हीच ईश्वर सेवा. चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते, सबका मालिक एक. आणि जेव्हा तुम्ही या भावात जगतात तेव्हा भक्ती मार्गात स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कितीही संकट येऊ द्या, जर तुम्ही ज्ञान मार्गाला चिकटून राहिलात, जर या ज्ञानाशी, या ब्रह्मज्ञानाशी तुम्ही चिटकून राहिलात तर सद्गुरू तुमच्या सोबत आहेत, भगवंत तुमच्या सोबत आहेत. आणि याच्याही पेक्षा अजून ग्रॉसर मार्ग म्हणजे साधना, याला कर्म मार्ग म्हणतात. या प्राणायामाच्या माध्यमातून आपलं शरीर, आपलं मन इतकं कलुषित झालेलं आहे, इतकं विकारी झालेलं आहे की याला शुद्धतेची आवश्यकता आहे. आणि प्राणायाम करून शरीर शुद्ध, ब्रह्मज्ञानाने मन शुद्ध, प्राणायामाने शरीर शुद्ध केल्या करून वात पित्त कफ जोपर्यंत बॅलन्स होत नाहीत तोपर्यंत शरीराची शुद्धी कशी कशी करणार किंवा कशी होणार. आणि त्याकरता माझा हा ग्रॉसर मार्ग आहे, साधना मार्ग किंवा कर्म मार्ग. इथं प्रत्यक्ष काहीतरी करावं लागतं, पण ह्या टेक्निकमुळे शरीर शुद्ध होतं. शरीर शुद्ध, शरीराच्या शुद्धीमुळे आपोआपच आधी व्याधी आणि आजार दूर होऊन जातात. तुम्हाला निरोगी वाटायला लागतं, तुम्हाला उत्साही वाटायला लागतं, तुम्हाला चैतन्यपूर्ण वाटायला लागतं. आणि म्हणून दररोज साधना करणं नितांत आवश्यक आहे. साधना करून शरीर शुद्धी करा. तुम्हाला ऊर्जावान वाटायला लागलं, भौतिक अन्नाची गरज कमी झाली, झोपेची आवश्यकता कमी झाली की तुमच्या लक्षात येईल की हो हो, माझं शरीर शुद्ध झाल्यानंतर, माझं मन शुद्ध झाल्यानंतर मी किती प्रफुल्लित आहे. आणि हे जे जग आहे हे सुंदर तर आहेच, पण ते अजून सुंदर दिसायला लागतं केव्हा? जेव्हा तुमचं शरीर शुद्ध असेल, जेव्हा तुमचं मन शुद्ध असेल तेव्हा. आणि शरीर शुद्ध करण्यासाठीच हा कर्म मार्ग आहे. म्हणजे तुम्ही आधी करा, प्राणायाम करा, साधना करा, ज्ञान मार्गात सेवा करा आणि भक्ती मार्गात सत्संग करा. जेव्हा साधना, सेवा, सत्संग हा जिन्यासारखा आहे, जिना जिना आहे हा जिना. तुम्ही डायरेक्ट भक्ती मार्गापर्यंत पोहोचू शकतात का? हो, नाटक करून किंवा डुप्लिकेट पद्धतीने करू शकता ना. डायरेक्ट देव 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 करायचं, मुंह में राम और बगल में छुरी, असे पण अनेक तुम्हाला साधू संत वरून दाढी, रुद्राक्षाच्या माळा आणि गळ्यात तुळशीच्या माळा आणि ते भगवे वस्त्र, असा एकदम भारी अवडंबर बनवतील, एकदम भारी पेहराव बनवतील आणि जगाला दाखवतील की त्यांच्यासारखा भक्तीने भक्तिपरायण. काही काहींचा स्वर इतका सुंदर असतो, गायन इतकं मस्त असतं की त्यांनी गायला सुरुवात केलं की असं वाटतं गंधर्वच गातायत, पण त्याच्या मनात काय आहे हे कोणीही सांगू शकत नाही. हे फक्त त्याचं त्यालाच माहिती असतं. आणि म्हणून कोणी गायन करतो, कोणी वादन करतो, कोणी संगीतकार असतो, कोणी सुंदर भजन म्हणतो, कोणी अखंड नामस्मरण करतो. अरे हो, फक्त त्याच्यात ऑनेस्टी, त्याच्यात ट्रान्सपरन्सी स्वतःची स्वतःशी असेल, भगवंताच्या चरणाशी समर्पण असेल तर आणि तरच त्याला भक्ती म्हणता येते. अन्यथा त्याला म्हणतात पाखंड. आणि अशा पाखंड्यांचा भरणा काही कमी नाहीये. अगदी अगदी अध्यात्माच्या अत्युच्च पातळीवर जाऊन सुद्धा त्यांचं पतन होतं आणि जेलमध्ये जाऊन बसतात. मोठ्या मोठ्यांचं हे असं असं चरित्र आपण आपल्या आजूबाजूला पाहतो. आणि म्हणून माझी मदत फाउंडेशनच्या प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती आहे की ऑनेस्टी, ट्रान्सपरन्सी, समर्पण स्वतःच स्वतःशी. तुम्हाला कोणी ऑब्झर्व करत नाहीये, तुम्हाला कोणीही ऑब्झर्व करत नाहीये, तुम्ही स्वतः स्वतःला ऑब्झर्व करा.
तुम्ही या जगाला ऑब्झर्व करा आणि समजून घ्या कोणाचं पतन कुठे झालं, कोण कुठे गळाला. आज जो ज्याचं पतन झालं मला त्याच्याविषयीही आकस नाही, ईर्ष्या नाही, द्वेष नाही. ज्याचा धर्म, ज्याची नीती त्याच्याजवळ. पण वाईट वाटतं, वाईट वाटतं. जो साधा माणसाचं पतन झालं तर हरकत नाही, पण ब्रह्मज्ञानाचं पतन झालं तर वाईट वाटतं. कुणाला? ज्याच्या माध्यमातून ते मिळालेलं आहे त्याला नक्कीच वाईट वाटणार, वाईट वाटणार. पण मी माझ्या मनाला ऑर्डर देतो की जाऊ दे, वाईट वाटून तरी काय करशील. करता करविता तो आहे, करता करविता तो आहे, आणि तो जसं करवून घेईल. आता हे जे मी बोलतोय हे माझ्या मनाचं नाही, माझ्या सद्गुरू, मी माझ्या सद्गुरूंच्या हातातलं बाहुलं आहे, वाद्य आहे, तुंतुन आहे. तो जसा वाजवेल तसा मी वाजतो. त्याच्या दारातला मी कुत्रा आहे, तो जसा भुंकायला सांगेल, ज्याच्यावर भुंकायला सांगेल त्याच्यावर मी भुंकतो. मी तर फक्त इन्स्ट्रुमेंट आहे, एक उपकरण आहे माझ्या सद्गुरूच्या हातातलं. मी तर एक खेळणं आहे माझ्या सद्गुरूच्या हातातलं. तो जसा खेळवतो, तो जसा वाजवतो, तसा मी खेळतो, तसा मी वाजतो. हे समजून घेतलं तर तुमचं कल्याण आहे, आणि समजून नाही घेतलं तरीही तुमचं कल्याण आहे. आज ना उद्या, आज ना उद्या हे ब्रह्मबीज तुमच्या अंतःकरणात, तुमच्या हृदयात रुजेल, वाढेल ही आशा आहे. कर्म मार्ग जरी डिफिकल्ट असला तरी दररोज जर तुम्ही प्राणायाम केला तर शरीर शुद्धी होणार म्हणजे होणार. असं महर्षी पतंजली क्रियायोग अष्टांग योग या ग्रंथात महर्षी पतंजली लिहून ठेवलेला आहे. आणि आपण ते वाचत नाही, बघत नाही आणि विनाकारण ज्ञान देत सुटतो. काय म्हणतात त्याला, त्याला म्हणजे ज्ञानाचं अवडंबर करणार. मी हे वाचलेलं आहे, मी ते वाचलेलं आहे, मी अमुक केलेलं आहे, मी तमुक केलेलं आहे. अरे आत्मसात केलंय का? आणि म्हणून माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतात, एक तरी ओवी अनुभवावी. नुसतं भारंभार वाचून उपयोग काय? पण तुम्ही त्या चैतन्याच्या मार्गावर दररोज ब्रह्म ज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करा. स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून प्रामाणिकपणे समर्पित आयुष्य जगा. जनसेवा हीच ईश्वर सेवा हा भाव ठेवा. सकाळी साधना, दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी सगळं त्याला समर्पित करून जेव्हा तुम्ही सत्संगाच्या अधीन होतात तेव्हा तुमची झोप ही समाधी होऊन जाते. कळलं तर कळलं, नाही कळलं तर द्या सोडून. पण इमानदारीने सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, तुमचं सर्वांचं कल्याण व्हावं आणि या चराचरात आनंद आहेच तो तुम्हाला प्राप्त व्हावा. माझ्या सद्गुरूच्या कृपेने तुमचं हृदय जास्त, अजून जास्त, अजून जास्त प्रामाणिक व्हावं. माझ्या सद्गुरूच्या कृपेने तुमच्या चित्ताचं माझ्या सद्गुरूच्या चरणांवर, माझ्या सद्गुरूच्या वचनांवर समर्पण व्हावं. या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.